इडलीच्या स्टँडमध्ये असं कधी बेसनचं बॅटर टाकला का हो? अगदी सर्वांच्या आवडीचा पोटभरीचा नाश्ता तयार होतो बरं का. नेमका काय केला पाहूयात. आता बघा, इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि आलं बारीक करून घेतलं. नंतर ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ, त्याचबरोबर मीठ, हिंग, 2 चमचे इतकी साखर, त्याचबरोबर पाव चमच इतकंच सेंट्रिक ॲसिड घालायचं, ह्याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही. पाऊण कप इतकं पाणी घालून मिक्सरला छान असं स्मूथ ह्याचं बॅटर तयार करून घेतलं. रंगासाठी ना ह्याच्यामध्ये थोडासा पिवळा रंग वापरलेला आहे आणि पोहे खायचे 4 चमचे इतकं तेल वापरलं. पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरवून घेऊयात. तयार बॅटर एका भांड्यामध्ये काढून 10 मिनिटं भिजत ठेवूयात. तोपर्यंत ह्या प्लेटांना आपण तेल लावून घेऊयात. 10 मिनिटानंतर हातानेच पाव चमच इतका सोडा घेऊन छान असं फेटून घ्यायचं. हाताच्या उष्णतेमुळे ना छान हलकं फुलकं इथं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता लगेच वेळ न वाया घालता ह्या प्लेटांमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं. पाणी उकळायला अगोदरच ठेवायचं इडली पात्रामध्ये. ह्या प्लेटा ठेवायच्या आणि झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं. मऊ लुसलुशीत आतून जाळीदार स्पंजी असा इडली ढोकळा तयार झाला. आता इथे ह्याची चटणी आणि फोडणी पाहण्यासाठी खाली ॲरोवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ बघा.